आज आपण महात्मा गांधी यांच्याबद्दल माहिती पाहणार आहोत. महात्मा गांधींचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी गुजरातमध्ये पोरबंदर येथे झाला. त्यांचे आजोबा उत्तमचंद व वडील करमचंद हे अनुक्रमे पोरबंदर व राजकोट संस्थानाचे दिवाण होते. सप्टेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी ते जून एक जून एक्क्याण्णव या काळात ते इंग्लंडमध्ये वकिलीचा वकिलीच्या शिक्षणासाठी गेले होते. इसवी सन अठराशे एक्क्याण्णवमध्ये बॅरिस्टरची पदवी घेऊन आल्यानंतर मुंबई व राजकोट येथे ते वकिली करू लागले. पण त्यांचा वकिलीत जम बसला नाही. एप्रिल अठराशे त्र्याण्णवमध्ये दक्षिण आफ्रिकेतील एका कंपनीच्या तेथील कोर्टात चाललेल्या एका खटल्यात वकिलाचा मद मदतनीस म्हणून ते गेले. तेथे त्यांच्या जीवनात फार मोठे परिवर्तन झाले. दक्षिण आफ्रिकेत जे भारतीय स्थायिक झाले होते त्यांच्याबाबत काळा गोरा असा भेद केला जाई. नाताळ व ट्रान्सवाल सरकारने हिंदी लोकांना मतदाना मतदानाचा हक्क दिला नव्हता व त्यांच्यावर कर लादले होते. गांधीजींनी दक्षिण आफ्रिकेतील वर्णद्वेषाविरुद्ध लढा पुकारला होता. तेथे निग्रू भारतीय यांचा तिरस्कार केला जात असे. दक्षिण आफ्रिकेत दरबारे दरबान या स्थळी इसवी सन एकोणीसशे चार ते एकोणीसशे सहा या काळात गांधीजी गांधीजींचे वास्तव्य होते. गांधीजींनी तेथे एक छापखाना सुरू केला. श्वेतवर्णीयांच्या दडपशाही विरोधातील त्यांची पत्रके, भित्तीपत्रके वा खास बुलेटिन याच छापखान्यात छापली जात असत. जवळपास दोन दशके गांधीजी दक्षिण आफ्रिकेत निग्रोंच्या परिसरात वावरत होते. खुद्द गांधीजींनी प्रथम श्रेणीच्या डब्यातून प्रवास केला म्हणून श्वेतवर्णीय रेल्वे अधिकाऱ्यांनी धक्के मारून त्यांना खाली उतरवले होते. या घटनेतून त्यांना कृष्णवर्णीयांच्या हक्कासाठी लढा देण्याची स्फूर्ती मिळाली. गांधीजीं गांधीजींनीच दक्षिण आफ्रिकेतील कृष्णवर्णीयांना आपल्या हक्काचा आपल्या हक्कांची जाणीव करून दिली. गांधीजींनी हिंदी लोकांची बाजू घेऊन सत्याग्रह केला व सत्याग्रह लढ्यात यशही मिळवले होते. अहिंसात्मक सत्याग्रहाच्या शस्त्राला फार मोठे यश प्राप्त झाले होते. गांधींचा आत्मविश्वास वाढला होता. नऊ जानेवारी एकोणीसशे पंधरा रोजी गांधीजी भारतात परत आले. नामदार गोपाळकृष्ण गोखले यांनी गांधीजींनी गांधीजींनी आपले गुरु मानले होते. नामदार गोखले यांच्या सल्ल्यानुसार गांधीजींनी इसवी सन एकोणीसशे पंधरा ते सोळामध्ये देशभर दौरा केला. धोतर नेसणारे, काठेवाडी फेटा घालणारे, इंग्रजांऐवजी सॉरी इंग्रजीऐवजी मातृभाषेतून बोलणारे, रेल्वेच्या तिसऱ्या वर्गातून प्रवास करणारे गांधी भारतीयांना आपले वाटू लागले. भारतातील राजकीय, सामाजिक व आर्थिक परिस्थितीचे अवलोकन त्यांनी केले. इसवी सन एकोणीसशे एकच्या कलकत्ता येथील अधिवेशनास गांधीजी प्रथम उपस्थित होते.